त्याचं लक्ष बघ की कशाकडे, चहाकडं.
चहा द्या.
तुला पाहिजे बी चहा.
हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळे? मस्त ना? तर मी सानिका तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर खूप दिवसांनी आपला नवीन व्लॉग पडत आहे, लाँग व्हिडिओ पडत आहे. तर त्यासाठी खरंच खूप सॉरी, कारण की व्हिडिओ करताच आले नाहीत, कारण की मध्यंतरी भरपूर धावपळ चालू होती. धावपळ म्हणजे अशी की गुजरातवरून इकडे यायला सामान वगैरे पॅकिंग वगैरे भरपूर कामं होती. तर त्यामुळे मला ना टाईम भेटला पण नाही आणि वेळ पण भेटला नाही. आणि म्हणजे स्वतःला सांभाळत सांभाळत सगळी कामं करावी लागत होती. फौजीसोबत होतेच, पण तरी पण स्वतःची काळजी घ्यावी लागते. त्यामुळे व्हिडिओकडे जास्त लक्ष देता आलं नाही, त्याबद्दल सॉरी म्हणते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज दुपारपासूनचा मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. आमच्या तिघींचं रुटीन कसं असतं किंवा घरातलं रुटीन कसं असतं हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर दुपारचे 3 वाजलेले आहेत आणि मी आणि अश्विनी वरती जाऊन ना जे कपडे धुतलेले आहेत ना ते खाली सुकलेले कपडे घेऊन येत आलेलो आहे आणि दोघीही मिळून घड्या घालत आहे. कारण की आजच नाही बरं का, तर रोजच आमचं असं रेग्युलर रुटीन असतं. तर कोणाचं शिव स्वयं झोपला तर असं दोघीजण करतो, तर स्वयं उठला तर यातलं दोघीतलं कोणाला तर एकाला घ्यायला लागतं स्वयंला आणि मग बाकीची कामं करावी लागतात. सासू म्हणजे बाहेर वगैरे असल्या तर सासूबाई, तर मग त्यांनासुद्धा मग ते बाळ घेऊन त्या बाहेर जातात. असं नाही की आम्हीच घेऊन बसतो, त्याही बाहेर घेऊन जातात. तर स्वयं झोपलेला म्हणून म्हणलं मग आता कपड्यांच्या घड्या वगैरे घालून घ्याव्यात. पटापटा कामं केली ना की मग परत निवांत थोडासा तरी का होईना पण जीवाला आराम तरी भेटतो. जॉईंट फॅमिली असली की प्रत्येक घरात असंच असतं. आणि नंतर मग घड्या वगैरे घालून होत होते आमच्या. तर बोलत बोलत कधी तर अश्विनी वरती जाऊन घड्या वगैरे घालून येते कधी कधी, तर कधी खाली आल्यावरती सुद्धा आम्ही घालतो. असं नाही की खाली आल्यावरती सगळं हे करतो, पण दोघी एकेला दोघी जर काम करायला असेल ना तर कामं झालेली पण समजत नाहीत. तर मग नेहमी कपडे व्यवस्थित ठेवायला लागतात. जेंट्स लोकांची वेगळीकडे, लेडीजची वेगळीकडे असं ठेवावं लागतं, लहान मुलांची वेगळीकडे, परत जे आपले किचनचे जे कपडे आहेत ते वेगळीकडे ठेवावे लागतात. तर कपडे व्यवस्थित ठेवून झाल्यानंतर ना दीदीने तिघींसाठी चहा केलेला होता, सासू सासऱ्यांनी चहा पिलेला होता, तर दीदी आमच्या दोघींसाठी थांबलेली होती. तर आम्ही तिघी पण सगळे म्हणजे तिघीजण असं काही जरी असेल ना तर तिघीजण सोबत मिळूनच काय असेल ते घेतो. तर दूध उकळीला ठेवलं आणि आज हेनी आणि दाजीना आरेवाडीला गेलेले होते. तर तिथून येताना हळदी कुंकवाच्या पुड्या, परत नारळ जे वाढवलेले असतात ते घरी घेऊन आलेले होते. तर ते दोरा जो आणलेला होता ना देवापासला, तर तो ते सगळ्यांना बांधत होते. तर आल्यानंतर हे बघा, लहान मुलं कशी असतात की बाबा ना एखादी जरी त्यांना स्थिर थांबायला सांगितलं ना तर ते कधीच थांबणार नाहीत, कधीच म्हणजे कधीच थांबणार नाही. स्वतःही हलणार, स्वतःही त्रास करून घेणार.
त्याचं लक्ष बघ की कशाकडे, चहाकडं.
चहा द्या.
तुला पाहिजे बी चहा?
हे!
हम्म. क्या हुआ? कहाँ पे गिर गए तू? ए, कहाँ पे गिर गए? आ?
आता जर घरात आट्याची गिरण जर असेल ना तर मग घरातली कामंसुद्धा व्यवस्थित आणि अगदी सोपी आणि झटपट होऊन जातात. तर हे फक्त लेडीज लोकांनाच माहीत असू शकतं, कारण की एखादा अर्जंट जर पीठ हवं असेल आपल्याला कशाचंही तर आपण लगेच आपल्या घरातल्या चक्कीवरती करू शकतो. तर दीदीला आणि अश्विनीला मी दोघींनाही तो जो आरेवाडीसनं जो भंडारा आणलेला होता ना तर तो मी दिला, त्यांना लावला. आणि दीदी लागलेली इथे चहाची भांडी घासायला. चहा केल्यानंतर चहाची भांडी जी होती ना ती लागलेली घासायला ती. तर आम्ही लागलेलो बाकीची तयारी करायला, स्वयंपाकाची काय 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 तयारी करायची ना तो विचार चालू होता. जी भांडी घासत तिकडे तिकडे करत बोलत बोलत विचार चालत होता. तर ना अश्विनी लागलेली बाळासाठी खाऊ बारीक करायला. तर ती अगोदर तिला अगोदर ना आम्ही सांगतो की बाबा ना बाळाचा अगोदर मगच कामांच्याकडे, कारण की कसं आहे लहान मुलांचं कसं असतं किरकिरपणा जास्त असतो, त्यामुळे दमवतात जास्त. त्यामुळे मग ती म्हणली की मग मी बघते आणि त्या दोघांना शिवमला आणि स्वयंला दोघांनाही बघते, तुम्ही आतमधलं बघा. मग आम्ही आतमधलं किचनमधलं मी लागले लोटून वगैरे काढायला, हॉलमधलं वगैरे, कारण की जी कामं असतात ना ही चारची कामं ना ज्या त्या वेळेसच करून घ्यावी लागतात, कारण की परत जर उशीर झाला ना ह्याला तर इकडे तिकडे लहान मुलांची ये जा चालू असते. आता शिवम गावी आला की सगळीकडे त्याचं इकडं मुलं जी असतात ना, जी गावाकडची मुलं, ते खेळण्यातच व्यस्त असतात. मग घरात सगळा दंगाच असतो चालू दिवसभर. हे आमचं स्वयंदादा अजून काही त्याला कळत नाही, त्यामुळं ना तो एवढा जास्त काही बाहेर नसतोच. कधी तर हे किंवा आई, मामा किंवा जे जेंट्स लोक आहेत ना घरातले ते त्याला बाहेर घेऊन जातात. त्यामुळे थोडासा तरी का होईना घरातल्या लेडीजना बरं वाटतं, कारण की त्याला घ्यायसाठीच एखादा माणूस लागतो. तर अश्विनीचं काम चाललेलं इथं त्याला खाऊ बारीक वगैरे करायचा, तर ती खाऊ बारीक करत होती तोपर्यंत म्हटलं दे इकडं, तरी हातात घेतला तरी पण त्याचं किरकिर करणं चालूच असतं, तुम्ही बघू शकताय. तर हे असं जे असतं ना हे प्रत्येक घरातच चालू असतं, हे मला पण माहीत झालं आहे आता, कारण की लहान मुलं कुठं शांत बसत नाहीत. तर दीदी आज करणार होती रसमलाई. तर रसमलाई करण्यासाठी ना तर तिनं पनीरला आपण जसं जे दूध उकळवून फाटवून देतो ना, तर तसं करायचं होतं. तर ते केल्यानंतर ना तिनं ते आपलं जे हाताचा जो हाताने तिला स्मॅश करत होते, त्या जे हे होतं ना त्याला स्मॅश करत होती. तर ते स्मॅश करताना ती कशी करते पहा तुम्ही. जर तुम्ही ही रेसिपी जर ट्राय करणार असेल ना तर मी डिटेल रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर ती कशी स्मॅश करते, एकजीव सगळं करून घ्यायचं आहे आणि त्याला ना एकदम दाबून छान असं स्मॅश करून घ्यायचं आहे. त्यानं फक्त आपल्या हातानंच येऊ शकतं, असा गोळा होतो आहे का बघायचा आहे. तर असा छानसा गोळा झाला ना तर त्याचे सगळ्याचे गोळे करून घ्यायचे मस्तपैकी. आणि एकदम छोटे छोटे जरी केले ना तरी चालतील, पण आपलं जे हे आहे ना पीठ आहे ना त्याचं ते अगदी छान मळलं गेलं पाहिजे, कारण त्याला फुटलं नाही गेलं पाहिजे गोळे करताना, ते अगदी गोल आलं पाहिजेत. तर मी तर तिला थोडीशी मदत करू लागत होते. तर जे रसमलाई करण्यासाठी जे बॉल्स आहेत ना त्याचे रसमलाईचे, ते उकडवत टाकायचे होते. म्हणजे उकडवत म्हणजे उकळी आणायची होती त्याला. तर त्याच्यासाठी ना एक तांब्या पाणी घेतलेलं होतं आणि त्यामध्ये ना थोडीशी साखर टाकायची. आता साखर कसं अर्धी वाटी वगैरे हे आहे ना तुम्ही टाकू शकता. तर अर्धी वाटी साखर टाकायची आणि त्याला छान अशी उकळी येऊन द्यायची आणि त्यामध्ये ना ते बॉल्स का नाही सोडून द्यायची. म्हणजे त्याला उकळी आली ना तर त्याचा गॅस आहे ना तो बारीक करायचा. म्हणजे बारीक केल्यानंतर कसं होतं की त्याला छान अशी आतनं पण ते शिजून येतात, आतून आणि बाहेरून दोन्हीकडून पण छान शिजले गेले पाहिजेत. तर दुसऱ्या दुसऱ्या साईडला काय करायचं, दूध घ्यायचं, 4 कप दूध घेतलं आणि त्यामध्ये ना केसर टाकायचं. केसर टाकून ना त्याला छानशी उकळी येऊन द्यायची. आता तुम्ही उकळी बघू शकताय, मी साईडला जे बॉल्स टाकले होते ना तर त्याला हळूहळू उकळी यायला लागलेले. तर जिथे दुधाला उकळी आली ना तर त्यामध्ये ना वेलदोड आहेत ना ते बारीक चेचून त्याच्यामध्ये टाकायचं. मिक्सरला वगैरे नाही लावलं ना तरीही चालते, बारीक चेचून त्यामध्ये टाकायचं. तर अशी छान उकळी आली की हे बघा तुम्ही, उकळी आले आणि ते बॉल्स किती छोटे होते तर आता किती मोठे झालेले आहेत बघू शकताय. आता रसमलाईला उकळी आली, त्याचा कलर छान असा बदलला आहे. तर त्यामध्ये ना ड्रायफ्रूट्स आपल्याकडे जेवढे अवेलेबल असतील ना तेवढे तुम्ही बारीक करून त्याचे बारीक काप करून त्यामध्ये टाकू शकता. तर आता बॉल्स जे आपले आहेत ते छान असे फुगलेले आहेत, आतूनही असे छान शिजलेले आहेत. तर त्याला काय करायचं, गार पाण्यामध्ये ना टाकायचे आणि त्याला 15 ते 20 मिनटं ना साईडलाच ठेवून द्यायचं आणि ते त्याच्यातलं जे पाणी आहे ना ते स्मॅश करून त्यातलं पाणी घालून ना मग ते आपण रसमलाईमध्ये टाकून द्यायचे. तर झाली आपली रसमलाई छान तयार. तर आता चला संध्याकाळच्या तयारीला आम्ही लागलेलो आहे. तर अश्विनी लागलेली इथं भाजीची काय तयारी करायची तर ते चालू होतं. वांगा आणि बटाट्याची भाजी करायची होती. तर जी रसमलाईची जी करताना जी भांडी वगैरे पडलेली होती ना तर ती सगळी भांडी ना अश्विनी धुत होती आणि दीदी लागलेली साईडला स्वयंपाकाच्या तयारीला. तर भात आणि आमटी वगैरे चालू होती तिकडं. तर मी काय केलं की जे भांडी घासलेली होती ना, तर ती भांडी मी मांडलेली होती आणि दीदीला थोडीशी हेल्प करू लागले. तर परत आणि आमचं स्वयंदादाला झोपवलं तरी कितीही झोपवलं तरी तो उठायचा तो उठणारच आहे. मग आईंनी घेतलं होतं त्याला, मग बाहेर जाऊन आई त्याला फिरवत होत्या. तर मग आम्ही लागलो मग आतल्या तयारीला. मग आमचा विषय चालत असतो की जेवणामध्ये काय करायचं, अजून काय करता येईल का, असं आमचं बोलत बोलत जेवण चालू असतं. किंवा आपल्याला नवीन काहीतर वेगवेगळ्या पद्धतीने काहीतर एखादी कोर्स वगैरे करता येतो का. तर दीदीने इकडे पापड वगैरे तळलेले होते आणि साईडला ना काळ्या पावट्याची आमटी केलेली होती. काळ्या पावट्याची आमटी गावाकडेच म्हणजे पावटे वगैरे जे असतात ना गावाकडे देशी पावटं जे असतं ना तो होता, तर त्याची आमटी केलेली होती. आणि हे जे पापड आहेत ना ते गऱ्याचे पापड आहेत, तर ते पापड तळून घेत होती. आणि जे भाजीची तयारी होती ना, पंक्तीतली वांग बटाट्याची जी भाजी असते ना, तर ती भाजी दीदी आज करायला लागलेली. तर मग संध्याकाळच्या वेळेस भाजी वगैरे झाली आणि गरम गरम भाकरी अशी अश्विनी करत होती. अजून काही कोण जेवायला आलं नव्हतं, पण भाकरी वगैरे करून घेतली ना. आता लहान मुलं घरात असली ना तर पटपट काम उरकून ना त्यांच्याकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावं लागतं. मग ती काय करायला लागली, भाकरी वगैरे करून घ्यायला लागली आणि दीदी लागलेली स्वयंला झोपवायला, कारण की तो जरा झोपतो जरा उठतो, त्यामुळे त्याचीही झोप व्यवस्थित होत नाही आणि दुसऱ्यांनाही व्यवस्थित काम करून देत नाही किंवा व्यवस्थित स्वस्त असं बसूनच देत नाही तो, त्याचं असं काम असतं. मग शिवमचा मी लागलेले अभ्यास घ्यायला, तर दीदी लागली स्वयंला झोपवायला, अश्विनी लागलेली भाकरी करायला आणि मी लागले स्वयंचा अभ्यास घ्यायला, तर शिवमचा अभ्यास घ्यायला सॉरी. तर मग शिवम आमचा आता त्याला चांगलं असं बऱ्यापैकी ना त्याला इंग्लिशमध्ये स्पेलिंग वगैरे लिहायला यायला लागले. तर त्याचं इंग्लिश अक्षर एवढं छान नाही आहे, पण मराठी अक्षर ना खरंच खूप छान आहे त्याचं मराठी अक्षर. गावी आल्यावरती ना त्याला असं होतं की घावल्या पावल्यागत होतं आणि खेळायला गेला सलग 3 दिवस एकाच गुडघ्यावर तो पडतोय, म्हणून ना त्याला आज बाहेर खेळायला पाठवलेलाच नव्हता. त्याचा ना घरी बसूनच अभ्यास घेत होतो आणि कोण तर त्याच्यासोबत स्वयं त्याला घरी असला की त्याला कोण जास्त लागत नाही, पण परंतु ना त्याच्यावरती ध्यान जास्त ठेवायला लागतं. तो जास्त असा हळव्या मनाचं कसं असतात ना मुलं, जरा कोण काय बोललं की लगेच नाराज होतो किंवा शांत शांत राहतो, असं त्याचं काम आहे. तर मग त्याचा अभ्यास झाल्यानंतर ना मी त्याच्यासोबत थोडासा गेम खेळत होते. गेम म्हणजे काय की बाबा शब्दकोडे वगैरे किंवा जे असतात ना त्याच्या म्हणजे त्या टाईपमध्ये मी त्याच्यासोबत खेळत होते. तर तो बोलला OX न माऊ आपण खेळायचं, तर बोललो ठीक आहे OX न आपण खेळू. तर मग त्याला मी शिकवत होते किंवा त्यालाही असं म्हणजे तुम्हीही तुमच्या मुलांसोबत असं खेळता का नक्की सांगा, कारण की आपण आपल्या मुलांच्यासोबत ना असा टाईम दिलाच पाहिजे की बाबा त्यांच्यासोबत जेवढा अभ्यास आपण त्यांचा घेतो आहे तेवढ्याच थोड्या का गोष्टीनं होईना पण त्यांच्यासोबत आपण खेळण्याचाही टाईम स्पेंड केला पाहिजे. तर इथं बघा मी त्याला म्हणलं तू इथं हारलायस, तर हारलाय म्हणल्यावर नाही माऊ, अजून एकदा आपण हा खेळ खेळायचा. म्हणून मी त्याला लाईन मारून देत होते. त्याने जे वरती लाईन मारलेत ना, ते लाईन त्याला काही जमलेलं नाहीत. म्हटलं थांब मी लाईन मारून देते. तर त्याने ना पहिल्यांदा साईडला एक्स टाकलेलं होतं. आता त्याला वाटलं डबल डबल डाव आहे म्हणल्यावरती डबल लिहायचं आहे. तर त्याला हा डाव काही इतका माहीत नव्हता, तरी पण त्याच्या पद्धतीनं तो खेळत होता. व असंच आपण आपल्या म्हणजे मुलांना ना टाईम दिला पाहिजे. घरातलं कोणीही असो, टाईम हा मुलांना दिलाच पाहिजे. खेळण्याच्या बाबतीत असो किंवा खाण्यापिण्याच्या बाबतीत असो किंवा एकत्र बसण्याच्या गप्पा गोष्टी करण्याच्या बाबतीत असो. तर त्याचा अभ्यास झाल्यानंतर ना किंवा त्याच्यासोबत खेळून झाल्यानंतर ना मी आले किचनमध्ये आणि अश्विनीच्या बऱ्यापैकी भाकरी होत होत आलेल्या. तर मग म्हटलं एका गॅसवरती दूध उकळवत ठेवते. आता दूध म्हणलं तर आमचं हे घरातलंच दूध आहे, म्हणजे घरच्या म्हशीचं दूध आहे. आता जनावरं घरी असली की मग काही ताप नसतो की बाहेरचं दूध आणा वगैरे. तर संध्याकाळी ना स्वयंपाक झाल्यावरती सगळेजण निवांत बसलेले. तर खिडकीतून ना फुलपाखरू घरात आलेलं होतं आणि सगळ्यांनाच खूप छान वाटत होतं. मेन म्हणजे शिवमला खूप आनंद झालेला होता. मग घर में तितली आहे, घर में तितली आहे, घर में बटरफ्लाय आहे, असं त्याचं म्हणणं होतं. तर जेवण वगैरे सगळ्यांचं झालं आणि जेवण झाल्यानंतर ना भांडी मी घासते, कारण की किती जरी झालं तरी प्रेग्नेंट असल्यामुळे त्या दोघीजण मला जास्त काम लावून देत नाही. त्या फक्त म्हणते जेवढं जमेल तेवढंच कर, काही असं हे नाही आहे. मग त्या दोघी मला एवढं कामही लावून देत नाहीत. मग मीच आपलं मग हे करते की बाबांनो बसून तरी काय व्हायचं आहे, दोन चार कामं तर होऊन जातात. म्हणून मी संध्याकाळची किंवा सकाळची असो मी भांडी क्लीन करून घेते. आणि भांडी क्लीन झाल्यानंतर ना दीदी मग संध्याकाळचं किचन साफ करते. तर संध्याकाळचं किचन साफ केलं की मग निवांत होतो आम्ही संध्याकाळी. मग थोड्याशा गप्पा गोष्टी होतात घरात. तर सगळेजण एकत्र असले ना तर अशा गप्पा गोष्टी होतच राहतात की बाबांनो तिकडं कसं चाललं आहे, तिकडचं वातावरण काय, इकडचं वातावरण कसं, असं गप्पा गोष्टी चालत राहतात. कधी कधी लुडोचासुद्धा गेम आमच्यामध्ये चालत असतो. तर जे छोटे दाजी आहेत ना ते आलेले नव्हते, म्हणजे माझे छोटे दीर जे आहेत ना ते आलेले नव्हते, तर तेही लवकरच सुट्टीवरती येतील. त्यांचाही मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर खूप दिवसांनी व्हिडिओ टाकल्याबद्दल खरंच सॉरी, अजून एकदा सॉरी बोलते तुम्हाला. तर जो आजचा व्हिडिओ आहे ना तो मी म्हणजे जेवढा टाईम मला भेटेल ना तेवढ्या टाईममधून मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्ही ना कसा वाटतो तोही मला कमेंट करून सांगा. आणि बघा संध्याकाळच्या वेळेस सगळं आवरून झालं ना तरी पण तिथे जे फुलपाखरू होतं ना तेही घरी होतं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि मी इथंच व्हिडिओ एंड करते. चलो बाय.